नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार. आज आपण माझ्या या व्हिडिओमधून सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था, औद्योगिक कंपन्या, शासकीय कार्यालय किंवा इतर खाजगी संस्था, दुकान, मेडिकल्स या ठिकाणी काम करताना अधिकारी, कर्मचारी व सेवक यांनी स्वतः अंमलावयात आणावयाच्या बाबी. या गोष्टी नियमितपणे व प्रामाणिकपणे अंमलात आणल्या तर आपल्या मालकाचे किंवा संस्थेचे किंवा कंपनीची भरभराट होईल व आपणास मानसिक व सामाजिक आनंद मिळेल. कामाच्या ठिकाणी आपण खालील गोष्टी अंमलात आणा. एक. कामाच्या ठिकाणी नेहमी सकारात्मक विचार मांडा आणि आपण स्वतः सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. दोन. आपण कार्यालयात अथवा कामाच्या ठिकाणी वेळेत हजर राहा. तीन. आपण कार्यालयातून अथवा कामाच्या ठिकाणाहून घरी जाण्याची घाई करू नका. चार. आपले काम पूर्ण वेळ करा, म्हणजेच आपण दिवसाचे जेवढे मानधन अथवा पगार घेतो तेवढे काम प्रामाणिकपणे करा. पाच. आपल्या कामाची गुणवत्ता दररोज तपासा. सहा. आपला गणवेश नेहमी स्वच्छ व टापटिपीत ठेवा. सात. आपण कामात सातत्य ठेवा. आठ. कामाच्या ठिकाणी निमित्त किंवा कारणे सांगणे बंद करा. नऊ. दुसऱ्याच्या उणिवावर जास्त लक्ष देऊ नका व त्यावर कामाच्या ठिकाणी चर्चा करण्यात सर्वांचा वेळ घालवू नका. दहा. कामावर असताना फक्त कामाचाच विचार करा. अकरा. दुसरा करत नाही मग मीच का करू, जाऊ दे म्हणणे सोडून द्या. बारा. व्यवस्था ढासळली म्हणून आपण ढासळू नका, आपले काम करतच राहा. तेरा. कामाच्या ठिकाणी आपला टाइमपास थांबवा. चौदा. कार्यालयात अथवा कामाच्या ठिकाणी नुसता वेळ घालवण्यासाठी मोबाईलचा वापर करू नका. पंधरा. आपल्या सर्वच गोष्टी चांगल्या नाहीत ते मान्य करा, आपण त्यात सुधारणा करा. सोळा. आपण टाइमपास करत असताना पाहिले व कोणी चुकून कामे करा असे सांगितले तर म्हणून रागावू नका.
सतरा. कामात कामचुकारपणा करू नका. आपल्या आजूबाजूचे कामचुकार करणाऱ्यांना सुधारा. अठरा. आपल्याकडून काम करताना चुका झाल्या असतील तर मला माफ करा म्हणायला शिका. एकोणीस. आपल्या वरिष्ठांचा आदर करा. वीस. आपल्या कामातच वेळ घालवा. कामाला जास्तीत जास्त महत्त्व द्या. एकवीस. आपला अमूल्य वेळ दुसऱ्यावर टीका करण्यात घालवू नका. बावीस. आपण काम करणाऱ्याला फूस लावू नका. स्वतःच्या बुद्धीचा वापर करा. तुम्ही सुशिक्षित आहात हे मात्र अजिबात विसरून जाऊ नका. तेवीस. कुणी चांगले काम करीत असल्यास त्याला प्रोत्साहन द्या. चोवीस. कामाकडे अधिक लक्ष द्या. काम आहे म्हणून आपल्याला एवढा पगार मिळतो आहे याचे नेहमी भान ठेवा. पंचवीस. फक्त आपणच ठरवले तर आपले कार्यालय उज्ज्वल करू शकतो हे विसरू नका. सव्वीस. खरे ते स्वीकारा, मान्य करा. माझे तेच खरे असा अट्टहास धरू नका. सत्तावीस. सहकाऱ्याविषयी जाणीवपूर्वक गैरसमज पसरवू नका. मीच सर्वात हुशार आहे या भ्रमात राहू नका. एकोणतीस. आपण काम करत असलेल्या कार्यालयाची हानी म्हणजे आपलीच हानी आहे हे लक्षात ठेवा. तीस. आपण काम करत असलेल्या कार्यालयाची प्रगती म्हणजेच आपलीसुद्धा प्रगती आहे हे विसरू नका. एकतीस. आपण काम करत असलेल्या ठिकाणची प्रत्येक वस्तूची आपण काळजी घेतली पाहिजे हे लक्षात ठेवा. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.